Marathi माणसाला आपटून आपटून मारू असं म्हणणाऱ्या भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांना आज महाराष्ट्रानं अक्षरशः फैलावर घेतलं. शिवसेना असेल किंवा मनसे असेल यांच्या नेत्यांनी तर दुबेंवर टीका केलीच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निशिकांत दुबे हे एका विशिष्ट संघटनेबाबत बोलले असं म्हणून काही सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांनी निशिकांत दुबेंना मराठी माणसाच्या पराक्रमाची सुद्धा आठवण करून दिली. अटकेपार झेंडे रोवणाऱ्या मराठ्यांच्या पराक्रमाची त्यांनी आठवण करून दिली. पाहूयात.
तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
आणि या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचं मंत्रिमंडळ, सरकार तोंडामध्ये बोळा घालून बसलाय.
आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है.
मोदी शहांचे बूट चाटणं इतकं सोपं नाहीये.
हमारे पैसे पर पल रहे हो तुम. कौन सा टैक्स लाते हो? कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास?
कोण हे सगळे कुठनं भय्य निर्माण झाले चॅलेंज देणारे आम्हाला?
महाराष्ट्राच्या वाटेला जाणाऱ्या बिहारचे खासदार निशिकांत दुबेंना महाराष्ट्रानं असं फैलावर घेतलंय. डोकं फिरलेल्या निशिकांत दुबेंनी महाराष्ट्रावर आणि मराठी माणसावर वाटेल ते आरोप केले होते. दुबे म्हणत होते, आमच्याच पैशावर मराठी लोक जगतायत.
देखिए क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है. सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता उस वक्त, बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई. हमारे पैसे पर पल रहे हो तुम. कौन सा टैक्स लाते हो? कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है. आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई है, एस्सार ने रिफाइनरी बैठाई, तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है. सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है.
दुबेनं तोडलेल्या अकलेच्या या ताऱ्यांचा महाराष्ट्रातल्या नेत्यांनी चांगलाच समाचार घेतला.
महाराष्ट्राविषयी अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये काल ज्या दुबेंनी वक्तव्य केलं तो भारतीय जनता पक्षाचा खासदार आणि नेता आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा खास माणूस आहे. काय माहिती आहे त्या दुबेला? म्हणजे मराठी माणसाला पटकून पटकून मारू. हे उद्योगपतींची दलाली करून कमिशनखोरी करण्या इतकं सोपं आहे का मिस्टर दुबे? हे दलाली करण्या इतपत उद्योगपतींचं सोपं नाही किंवा मोदी शहांचे बूट चाटण्या इतकं सोपं नाहीये. हा शिव-, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
कशाला आता त्या दुबेला आठवण आली? कोण हे सगळे कुठनं भय्य निर्माण झाले चॅलेंज देणारे आम्हाला? हे जाणीवपूर्वक बिहार इलेक्शनमध्ये याचा फायदा व्हावा यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न इथे चाललेला आहे.
निशिकांत दुबे हे बिहारचे भाजपचे खासदार. त्यांच्या वक्तव्याबद्दल विचारताच मुख्यमंत्री फडणवीसांनी थोडी सारवासारवच केली.
निशिकांत दुबे यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत, ते मराठी माणसाला त्यांनी <clears throat> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही. तथापि माझं मत असं आहे की अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे, कारण त्याचे जे अर्थ निघतात ते अर्थ हे लोकांच्या मनात संभ्रम तयार करतात. मी पुन्हा एकदा सांगतो की मराठी माणसाचं ऐतिहासिक योगदान या महाराष्ट्रामध्ये <clears throat> प्रचंड मोठं आहे.
दुबे यांच्या वक्तव्यावर फडणवीसांचा सावध पवित्रा होता. मात्र त्याचवेळी मराठ्यांचा जाज्वल्य इतिहासही फडणवीसांनी दुबेंना सांगितला.
आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या भारताची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस ती जिवंत ठेवण्याचं काम हे छत्रपती शिवरायांनी केलं, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. हा मराठ्यांचा इतिहास आहे आणि आजही देशाच्या जी डी पीमध्ये सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन देणारा आमचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या इतिहासामध्ये आणि या देशाच्या वर्तमानामध्ये कोणीच नाकारू शकत नाही.
हा महाराष्ट्राचा ज्वलंत आणि अभिमानास्पद इतिहास आहे निशिकांत दुबे. मुंबई आणि महाराष्ट्र परप्रांतीयांना सामावून घेतो म्हणून तुम्हाला रोजीरोटी मिळते, हे तुमचं वर्तमान आहे. आणि मराठी माणसाचा मान राखून मर्यादेत राहिला नाहीत तर महाराष्ट्रामध्ये इतिहासच काय, भूगोल बदलण्याची ही ताकद आहे, हे भविष्य आहे, एवढं लक्षात असू द्या. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.